दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची सुरू असलेली चैत्र यात्रेची सांगता आज गाव भंडाऱ्याने झाली. यावेळी हजारो भाविक भक्त, ग्रामस्थ यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानिमित्त आज पहाटे घंटानाद करून श्रीची काकड आरती पूजा करण्यात आली. यानंतर श्री ज्योतिबा देवासह मंदिर परिसरातील इतर देवी देवतांना महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास महानैवेद्य, उंट, घोडे, वाजंत्री यांच्यासह श्रीचे पुजारी, समस्त 10 गावकर, देवस्थान समितीचे व्यवस्थापक माननीय धैर्यशील तिवले, सिंधिया ट्रस्टचे व्यवस्थापक माननीय अजित जुगर, ग्रामस्थ, भाविक भक्तांसह लवाजमा यमाई मंदिराकडे प्रस्थान झाला. आज यानिमित्त दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची विशेष अशी बैठी सालंकृत अलंकारिक विशेष महापूजा बांधण्यात आली होती.